पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राज ठाकरे यांचा पाठिंबा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या पक्षाद्वारे पाठिंबा दर्शवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळातील चांगल्या कामामुळे हा पाठिंबा आम्ही देत आहोत, असं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं. राम मंदिर आणि तसेच अनेक मुद्दे जे आहे जे प्रलंबित होते त्यावर अतिशय चांगलं काम नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे, असं म्हणत त्यांच्या कार्याचं त्यांनी कौतुक केलं आणि पुन्हा एकदा ते पंतप्रधान व्हावेत यासाठी माझ्या पक्षाद्वारे पाठिंबा जाहीर करतो, असंही त्यांनी जाहीरपणे सांगितलं.
मुख्यमंत्रीपद पाहिजे म्हणून मी टीका करतोय, माझे 40 आमदार फोडले म्हणून मी टीका करतोय, असल्या कुठच्या गोष्टींमधनं ती टीका नव्हती, ती मुद्द्यांना टीका होती, त्या भूमिकांना वरती ज्या केलेली टीका होती. इतक्या वर्ष प्रलंबित राहिलेला प्रश्न जर नरेंद्र मोदी नसते, जरी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला असला तरी, जर ते नसते तर राम मंदिर उभंच राहू शकलं नसतं. काही गोष्टी चांगल्या होताना जेव्हा दिसायला लागतात त्यावेळेला मला असं वाटतं की पुन्हा त्यांना एकदा संधी देणं हे आवश्यक आहे असं मला वाटलं.